आणि एक मोठी बातमी आपण सध्या पाहतोय, prashant koratkar तेलंगणातील काँग्रेस नेत्याच्या घरी लपला होता असा दावा करण्यात आलेला आहे. भाजप आमदार परिणय फुकेंनी काँग्रेसवरती हा गंभीर आरोप केलेला आहे. काँग्रेस कोरटकरला वाचवण्याचं काम करते असंही फुके म्हणाले. स्वतःचं पाप झाकण्यासाठी आमच्यावरती आरोप करत असल्याचं मात्र काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार म्हणाले.
कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसच करत होती हे स्पष्ट झालेलं आहे.
आमदार परिणय फुकेंनी काँग्रेसवरती हा गंभीर आरोप केलेला आहे. काँग्रेस कोरटकरला वाचवण्याचं काम करते असंही फुके म्हणाले. स्वतःचं पाप झाकण्यासाठी आमच्यावरती आरोप करत असल्याचं मात्र काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार म्हणाले.
कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसच करत होती हे स्पष्ट झालेलं आहे.